दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik महानगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळे पुन्हा एका निष्पाप महिलेला आपला जीव गमवावा लागलाय. मेरी रासबिहारी लिंक रोडवरील प्रमोद महाजन उद्यानाजवळ एका महिलेचा ट्रक खाली चिरडून जागीच मृत्यू झालाय, तर मुलगा जखमी झालाय. मुलावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी अज्ञात ट्रक चालकाविरोधात पंचवटी police ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. क्रांती धनंजय पाटील वय पंचेचाळीस असे या मृत महिलेचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी आहे की मुकुल धनंजय पाटील राहणार गजानन निवास, आकाश पेट्रोल पंप पाठीमागे, दिंडोरी रोड हा त्याच्या आईबरोबर मेरी रासबिहारी लिंक रोड मार्गे बळी मंदिराकडे आपल्या दुचाकीहून जात होता. एका वाहनास ओव्हरटेक करत असताना आई क्रांती पाटील यांच्या साडीचा पदर दुचाकीच्या मागील चाकात अडकून त्या रस्त्यावर मध्यभागी पडल्या. यावेळी भरधाव वेगाने जाणाऱ्या ट्रकने रस्त्याच्या मध्यभागी पडलेल्या क्रांती पाटील यांना चिरडल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. मुकुल हा रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला कडेला पडल्याने तो जखमी झाला. या प्रकरणी पुढील तपास पंचवटी police करीत आहेत. या रस्त्यावर पूर्वीही अनेक अपघात झाले आहेत, ज्यात अनेकांनी आपले प्राण गमावले. मोठ्या वाहनांची वाहतूक याच मार्गावर होत असते आणि वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे परिसरातील रहिवासी त्रस्त आहेत. यामुळे रस्ता चौपदरीकरण करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी तात्काळ मदतीसाठी धावून आलेले प्रत्यक्षदर्शी यांनी याबाबत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
आज अशा अशा ज्या घटना घडताय, हे प्रशासनाचे जे कामचुकारपणा चालू आहे, तुमचे स्ट्रीट लाईट बंद आहे, ह्या फांट्या आडव्या आहे, हे डिवायडर टाकून ठेवलेले आहे, या गोष्टी हे काही टक्केवारीसाठी काही लोक करत असतील तर ते कृपया तुम्ही ते बंद करावं, लोकांच्या जीवावर बेतती आणि जेणेकरून ह्या महिलेला न्याय भेटायसाठी जे सरकारच्या वतीने जे प्रयत्न झाले पाहिजे ते शंभर टक्के झाले पाहिजे. कारण ह्या सगळ्या लोकांची चुकी जी आहेत ना, यांच्यावर ज्यांची ज्यांची याच्यामध्ये जे दोषी आहे त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि जोपर्यंत सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत त्या महिलेला न्याय भेटणार नाही.
नगरसेविका प्रियंका धनंजय माने यांनी अनेक वेळा मनपा आयुक्त व अधिकाऱ्यांना भेटून मेरी रासबिहारी लिंक रोडचे काँक्रिटीकरण किंवा डांबरीकरण करून चौपदरीकरण करण्याचे पत्र दिले होते. मात्र मनपा प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले आहे आणि त्यामुळे अशा अपघातांची पुनरावृत्ती होत आहे. या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या महिलेच्या मृत्यूला मनपा आयुक्त व अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणा कारणीभूत ठरल्याने तात्काळ मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी नगरसेविका प्रियंका माने यांनी पुन्हा केली आहे.
Karan Singh Bawri, Daksh news, Nashik.